हा
तुमचं मला चालवलं, पण तुम्हाला माहिती आहे घर आहे कुठं त्यांचं तर?
तुला काय घेणं, मला माहिती, माझा मित्र आहे तो.
अहो, माहीत झालं पाहिजे.
त्या तू सगळी सोय लावील आपली, तू काहीच काळजी करू नको. त्याला सांगतो मी असं असं आहे बाबा, आजच्या रात्रभर राहू दे आम्हाला, मग लागलं तर उद्या आम्हाला दुसरे घर कुठेतरी. आता इकडे काय लोक या गावात येणार नाही इकडे.
हा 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 घरचे लोक लयच खतरनाक आहे.
हं? मग आपल्याला जायचंच नाही ना, आपण हे गाव सोडायचंच नाही, याच्यात आसरा आहे ना राहायचं.
हा ना. हा, त्याच्या बायको ठेवलं पाहिजे आपल्याला.
चला आता काही नाही ठेविलो त्याच्याकडे खोली पाहून देईल आपल्याला. एक रात्रभर त्याच्याकडे राहायचं फक्त, जास्त नाही राहायचं.
हो का?
आपली आपली खोली पाहून राहू बाजूला आपण.
हा,
हे बघ, हे झोपेल पाहिजे.
हो का?
हा शिरपतराव, हो शिरपतराव,
अं, राम राम.
राम राम. बैस.
लय दिवसांनी येणं केलं. बस बस.
लय दिवसाने येणं केलं म्हणजे असं आहे ना, येणं केलं काय झालं ही थांब आता नाही नाही एक सांगतो काय झालं, लफडं झालं तिच्यात माझं, तिला घेऊन पळून आलो.
बघोळा, अं, मी काय म्हणतो, म्हणजे तिच्या आईच्या कधीच
नाही नाही तिच्या आईचं माझं, तिचं माझं,
आमच्या दोघांचं.
हा का?
हा तिला पळून आणलं. मग आता आज ती रात्रभर राहतो आम्ही तिथे.
थांबा थांबा, आधी पाणी बिणी घ्या, चहा पाणी घ्या.
हां
माझ्या बायकोच्या कारण घरा पाहिजे माय नागिन चुकी नाही.
आता काय, आता तुम्ही एक रात्रभर.
हम्म.
हा
माझी नागिन लय कठीण, तिच्या पुढं माव एवढं एवढं दखत नाही.
काय नाही
बकुळे,
काय मग ते आम्हा
काय हो?
इकडे इकडे पाहू ना, माझा मित्र आलाय.
कोण पाहुणे?
मित्र आहे आपलं.
हा का?
ते कोणते गावकडचे
हम्म
हा हा, कधी पाहिले नाही ना, पहिल्यांदा पाहिले मी. काय म्हणतो?
मिसेस बघ आपले
असं का?
हा, लय लांब आले इकडं.
लय लांब म्हणलं, आजचे दिवस या आलो.
आले आले, ओळख आहे ना.
हा हा,
हा ओळख आहे ते ना, आलो रात्रभर राहू बुवा म्हणलं आणि सकाळी जाऊ.
रात्रभर?
हा
हा.
ते काय ते कधीच येते नाही.
हा अहो ते एक तर
अहो, पण मग आमचंच घर लहान आहे, आम्हाला जागा पुरत नाही.
ये ना, आम्ही लय मित्र.
हा
आम्ही कोणचं वर सोडले नाही, कोणचं जागरण कोणतं
हा का?
नाही नाही सगळे आहे ते कार्यक्रमाला.
सोडलं नाही, जेवायला संगच आम्ही.
एक लग्न कार्य दहावे सुद्धा सोडले नाही आम्ही.
हा, नाही नाही,
मग चहा पोहे काय करू?
नाही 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 आता चहा पिऊ लागलं तर नाही नाही नंतर करू, जेवणच करू मग, जेवण
ग- काय घ्यायचं का नाश्ता? बरं बस ब- ऐक ना
चे, या ना मग चहा बिया करू
करू.
म-
मग.
हा
चहा.
मित्र नाही घेते.
चहा नको आता काही. या बाय काहीच करू नका तुम्ही बरं का.
मी काय म्हणते का काय नवीनच लफडं आहे.
नाही लफडं काय बायको तिची, बायको
ऐकू आहे मला तर नाही वाटत.
मग तो लफडे लफडे, मग त्याच्या संग लफडे, पुरीच्या आई संग लफडे का पुरी संग लफडे, तेच मला कळालं
काय तू म्हणतो पुरीची आई संग लपडे का पुरी संग लपडे?
राहिलं बाई. त्याला सांगितलं ना आपल्या दोघांच लफडे.
सांगितलं त्याला असं.
नाही. बरे बघा,
हम्म
मी काय म्हणते, ते कवर राहणार ते विचारून घ्या.
नाही बस जाऊ ना बरं.
हा
हम्म. मस्त पाखरू भेटत तुम्हाला.
मग त्याच्यामुळं आम्ही किती लांबून आलो, सव्वाशे किलोमीटर गाव आहे.
अहो पण मग तुमच्या घरी माहिती नाही का?
हं? माहितीच नाही, आम्ही पळून येईल दोघ जण.
बाई
हा
माझ्या घरी माहित झालं.
माहिती झालं म्हणून पळून आले का ग बाई?
हा तिच्या घरी झालं माहिती.
हम्म.
अगं पण मग पाहायचं तर काही चांगला पाहायचं नाही. किती म्हातारा माणूस आहे,
ते का हो सांगून होतं का प्रेम झालं तर?
म्हणजे प्रेम आहे.
हो
हो
एवढा आंधळा राहतं काय प्रेम?
हो.
जाऊन दे रे तू, तुला लई
लोकांचं नाही माहित पण आमचं अंदाज.
हा
नेसाची पुस्काराची सवय बुवा.
अहो आता आपल्या घरी आले ना, आपण त्यांच्या घरी
आले ना ते त्यांना पटलंय ना तुला का तू काय पडतो तुकडं.
हा
आपण त्यांच्या घरी गेलो.
असं जर विषय काढला माझा लहानपणीचा मित्र आहे, त्याचं मन दुखी होईल, तो इकडे थांबणार नाही. बरं मग बाहेरचे लोक तुला माहिती ना कसे नावताना पोर संघ आलते ना, याचे का हात पाय बांधून त्या पुढचा कार्यक्रम करते माहिती का?
हा
हा बरं राहू द्या रात्रभर.
आपलं गाव आ- आपल्या गावचे किती लोक नालायक आहे.
हा
हा त्या मागे एक लपडं आणलं आणि त्यांनी तो पोऱ्या का झाडाला मारून टाकला आणि ती पोर मारून नाही टाकली.
हा बरोबर.
हा आणि बरी आपल्या घरी आली, सगळं आपल्या आपल्या बोकंडी. पण मी मी काय म्हणतो त्यांना आहे ना, त्यांना ते मुळ्याची भाजी आणि रताचे मुटके बनव.
बरं चालेल, घ्या मग, चला जेवण
हम्म.
करू का?
मुटकीला आवडत आहे
काय काय आवडत का रताळ? नाही
नाही,
रताचे मुटके.
नाही
आम्ही तेच खातो आदिवासी.
आम्ही ऐकलोच नाही अजून.
हं?
नाही.
बाई जर तो मुटका खावा पाय ना मुटका.
आधी मुळ्याचं खायचं, नंतर गाजराचं खायचं.
हम्म.
हं.
गाजराचं गाजराचं
मग काय हलव बंद गाजर
हा गाजर झालं करू ना.
गाज गाजराचा हलवा
हा.
हा चालेल
हलवा नको, हलव हलव नको, हलव नको,
ते आवड लय भारी राहतो आहे ना.
मग.
हम्म.
हलव नको, हलवा खालो ना ते रातभर हलत राहते.
काय?
नाही हं, आम्ही एक रात्रभरच राहणार आहे असं.
पाहुणे आता आपल्या घरी काहीतरी गोडधोड तर करावं लागेल ना खायला. हा चालेल, मी करते मुळ्याचं ठेचा करते आणि काय म्हणले गाजराचा हलवा करते.
हम्म.
मुटके मुटके,
हम्म.
हा चालेल.
कारण मित्राला मुटकेला आवडत होते ना.
हा
हो का?
मग
नाही
बरं
मी जाऊ का त्यांची मदत करायला?
आम्ही नाही नाही मैत्री, तुला घरात काय माहिती मिरची कुठे आहे काय कुठे?
बरं अं, तुम्हाला ते जाऊन दे, तुम्हाला पळून येऊ किती किती दिवस झाले?
आता हा चौथा दिवस
रात्री कुठं मुक्काम?
आहे. रात्री एका हाट्याला होतो असंच. म्हणला कनी आता इकडे जोडीदार आहे या भागात, इकडे काय कोणी नातेवाईक नाही.
नाही, जिकडे इकडे तुम्हाला काळजी नाही.
हा तिच्या आईबापाचे नाही नातेवाईक आणि माझे नाही नातेवाईक कोणी.
नाही तुम्ही आता बिंदास खोली जाऊन राहा, मी कधी मध्ये येत जाईन.
हा
कशाला?
तुम्हाला लक्ष ठेवायला कोणी का काय म्हणायला लागलं तर.
हा हा या ना या ना, आम्ही कुठे नाही म्हणलो.
हा म्हणजे
मग आता अरे मग आता मित्र आहे येणारच आहे.
बरं तुम्हाला इकडचं काय इकडचं तुम्हाला काय माहिती का?
कमी जास्त काय लागत? नाही नाही माहिती नाही.
हा चला ना, हलवा झालाय
हं
हं?
झालं.
हलवा, चला घ्या खाऊ,
झाला.
हलवा चालेल ना, हलवा चालेल ना.
हा
आता मला तर उपासच आहे.
चला घ्या खाऊ.
हा हा
घ्या.
पाहुणे संग खा थोडसा तुम्ही बी.
हा दोन दोन घास खाऊ.
हा
उपास सोडून द्यायचा एका दिवशी.
नाही तुमच्या बायकोचा आग्रह उपासच सोडून द्या.
हो
कसं काय झालं जेवण?
एकच नंबर. अहो तुमच्या बायकोच्या हाताला लय चव आहे.
चव माझी <laughs>
हा हा असं तुम्हाला वा मला तर वाटतं.
अहो मला ना का हलव्याची कधी सवय नव्हती, पण यांनी हलवा खाऊन खाऊन मला लय सवय लावली.
हा नाही का? हलव्याची
तिच्या आजचं खाऊन खाऊ नाही ना.
हा
हिला हलवाच बनवते ती.
बघा
नाही का?
नाही
हो, तिच्या आजचं खाऊन खाऊन दोन तीन म्हातारी फेकली.
असं का?
म्हणजे हा फुगून लय खाते आता,
गेले नाही का पोट फुगून? हा
मला
एवढं कोण खात का?
गेले गेले.
सुद्धा असं वाटलं होतं खावा, पण रात्रीचा त्रास होतो काय, त्याच्यामुळं मी कमीच खाल्लं.
नाही नाही तुम्ही मापात ठेवा.
हम्म बरं चला मग.
हा मग आपण हम्म
चला घ्या पडून चला.
हा आराम करा, तर लांबून येईल तुम्ही.
हा हा
मी काय म्हणतो,
हा
हा
मा ऐकू नाही का ते सारखे मोर पळायचे.
काय
आता तेच झाले नवीन लफडं.
हम्म.
चल.
त्यांना सब सवतो झोप.
झोपायला आपलं घर आहे लहान, मग कुठे झोपणार ते आता?
ती बायको वापस नको झोपायला, त्याला राग येईल.
मग
तुझ्या काटा आम्हाला बाय म्हणतो बस तू तुला चाफीत. त्याच्यापेक्षा ना त्यांना त्यांना मी मी त्यांना झोपतो तू.
मी काय म्हणते, मी वर झोपायचे, तुम्ही खाली झोपा.
हा
चला.
दे ते दे ते टाकून याचं टाक. पाहुणे पाहुणे रात्री ना लोळायला झोपायला होते ना, झोपणच झाली तुम्ही खाऊ.
हा. अहो रात्रभर काय ते झोप लॉजचं काय खरं राहत नाही.
हा का?
हा मच्छर बिच्छर नव्हती ना?
मच्छर होते ना.
अहो आमचे तर मच्छर नाही, काय नाही काय नाही, एकदम भारी झोप येईल तुम्हाला.
नाही ना. अहो मग लय निवांत झोपू आम्ही बाबा, लय थकेले आज दिवसभर.
अहो बकुळे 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 तसं नाही, पण मग आता कसं आहे, आता
हा हा लय थकलो
हा
त्यांची how house मऊ चालू आहे सध्या.
दिवसभर. हं.
हा हा बरोबर.
हाऊस मऊ चालू आहे
हा
हा नाही
त्याच्यामुळं बाकी काय
हम्म हम्म.
हाऊस मौसम बिन काय आहे?
त्या मान्यानं मात.
नाही नाही मग आता हे बा, आपण कलाकारच माणसं आहे, मनोरंजन करणार आहे चांगल्यापैकी, आपल्याला आवड आहे ना अशी.
हा हा नाही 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 पण आवडले बरे.
हा नाही नाही मग आता तिथं माझं लय तिचं प्रेम होतं, पण ते आम्हाला पळून जायचं नंतर ठरलं.
हा का?
काय करा आता, झोपा तुम्ही, आराम करा.
नाही सर
हा
झोपा तुम्ही तिकडे, मी झोपतो इकडं.
असं का?
हा आणि काय आता लय वळवळ नका करू.
बरं. नाही नाही.
काय रात्री झोपेलच, रात्री झोपेलच नाही ना?
हा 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 तुमच्याकडे चार्जर आहे का?
आहे ना.
चार्जर आहे ना, आहे ना.
बरं बरं.
फोन चार्जिंग लावायचं का?
हा हा चार्जर तेच ना त्या
द्या इकडं.
ते ना बघा वळवळ नका करू, तुला सण नाही होत वळवळ.
रात्रीचं. हा कोणला?
मंडळाला माझा विशेष नाही.
असं का? नाही का?
हलका पांघरूच राहून दे, मला लय गरम होत.
नाही नाही आम्हाला आहे ना दोघं आम्ही लय जाम झालो, लय थकेले दिवसभर.
नाही पडा पडा पडा. नाही काय नाही काय नाही, ते कटकट नका करू, तुला सण नाही होत.
हा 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 नाही नाही आम्ही घरी गुपचूप झोपतो, आम्हीच थकेले.
या बाबा बाबा आला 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 आला.
अहो अहो वर या ना,
हा. पाहुणे
वर या ना.
पाहुणे होय ना.
जाऊ दे ना त्यांना.
तुला काही एक दिवस दमले का ना का?
वर येणार आहे का नाही?
पाहुणे येईल आपल्या घरी.
अहो पाहुणे तर मग काय झालं, थोडा वेळ यावं.
ए लय गर्दी केली तिकडेच.
वर या ना.
काय बाय टाकते.
हो
गपजप लय थकले मी आज.
वर या ना.
पाहुणा काय कळायचंच का नाही?
येणार आहे का नाही तुम्ही वर? हा बा आज नाही आले ना मग कधीच नाही. हा
तर तो लय आडदांडपणा चाललाय का नाही? आता पाहुणे नाही इथं.
तुम्हाला माहिती ना मला तुमच्याशिवाय झोप नाही येत. वर या.
म्हणजे पाहुणे ना घरी.
नाही ना जा. नंतर मला हात नका लावू.
आला का तुला लागलं इकडे? मी काय आता जोडीदार
हा का हो?
उठ उठ बस उठ.
लय झोप लागली होती हो.
त्या पुरला उठवा ना.
ए उठ रे.
आता काही एक वाजलाय रात्रीचा.
हा मग झोपू द्या आम्हाला आता कनी आम्हाला लय.
मी काय म्हणतो, नाही नाही तुम्ही झोपा, पण एक काम करा, ते माझी बायको आहे ना थोडी टेन्शनमध्ये आली.
हां हां मग
टेन्शन मध्ये.
हां तुम्ही गाठ का बरं आहे ना, बाहेर बसा लागलं सर.
हां बाय काला काय मित्र आहे का काय तुम्ही? आम्ही काय अपेक्षा ना आलो.
ऐका जा भाऊ का नाही नाही ती नाही नाही ती ती- तिला सर नाही होऊन राहिलं.
हां हां अहो तुम्ही असं ना करू.
अहो असं नसते कोणा दारात आलं तर असं नसतं करत.
हं, खरं सांग का, माझ्या बायकोला आला मूड.
हां अहो तो मूड झाला पण आता आम्हाला आता काय दररोज आहे ना तुम्ही बरोबरच.
नाही पण तिला आज नाही मूड आला.
आता काय एक रात्रभर दम निघा ना का?
नाही तिची चूक नाही ना, तिची चूक नाही ना.
हां काय
आम्ही महिन्यापासून आमचा कार्यक्रम बंद आहे.
काय मग आजच नेमका काच काय सुचला?
येतो आमचा महिना टू महिना राहतो आणि आजच नेमकं तुम्ही आले ना.
ते नाही
पण मी काय तुम्हाला तासभर बाहेर थांबला काय अडचण नाही.
पावसाचं बाहेर पाऊस चालू आहे बाहेर.
अहो छात्र आहे का फक्त माझं काम होतं ना, मी तुम्हाला परत घ्यायला येतो.
हां असं का?
तेवढं तेवढं उपकार करावं. चला चला मी तुम्हाला मा आता बस बस.
हा, काय अहो
नाही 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 नका
अहो तुम्ही सांगायचं होतं
एक महिना जाऊन काढला
हो नका
निघून.
एक दिवसा करता
हो. अहो, माझा परपंचाचा विषय असं काय
आयला पाय बुवा आता काय असे अशी गंमत आहे.
तुमचं असं तुम्ही पहिले सांगायचं आम्हाला, आम्ही कुणीकडे गेलो असतो निघून.
हा ना.
परत घेतो तुम्हाला घरात ना, घेतो घरात.
नाही नाही असं असं ना करू.
हां बरं तसं काय नाराज होऊ नका, परत तुम्हाला घरात घेतो.
मग हां
तर दौरा बाहेर बसा गटका.
बर
हे काय तोंडावर पडलं आणि झाला ते.
चालेल
नाही तोंड का पडत
मग आता हे बा
अहो तुम्हाला शोभते का हे पाहुणे रावण्याचं पण?
नाही नाही पर गाटका परत गाटका बरं बुजे नाही ना आज.
काय हां
बरं पंधरा मिनिटांनी आता
नाही आम्ही निघून जातो राहू
हा चालेल.
मी
द्या.
हां
मी मी लय पाठीपाठ उरकून घेतो.
नाही आम्ही-
हे बा त्यांनी त्याला एक हा हा
बसा बसा इकडे बसा. कुताड्याला बेकार आमच्या गावाच्या जवळ बसा.
हा चालेल. हा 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 बस होतो.
कुताड्याला बेकार आहे. बसा बसा बसा.
एक रात्रभर त्याला दम निघा ना.
काही चव्हाण माझा मित्र आहे म्हणे, मित्र आहे म्हणे माझा, त्याला एका रात्र दम नाही घेणार.
हा का काय त्याला नाही, त्याच्या बायकोलाच निघा ना. तो गण झोपला होता गुपचूप, थकेल होता.
लय बेकार माणसं आहे इथं.
हा हा त्या बाय
पाय ते आवाज पाय.
आवाज का ते
त्या काय किती काही ते पलंग वाजू राहिला खडा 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 खडा.
ते मॉडेल म्हणा, पलंग हळू करा म्हणा.
हा ना.
नवीन आहे का त्यांची काय पोरसोर आहे का?
काय आई त्यांना दोघायला मूड आला महिना पाहून.
आपण झोपून या, आपण नाही राहिले ते पलंग तोडतात का काय सकाळी
हा काही काही समजा ना मग त्यांचं आता काय.
बाईले पावरात आणि बाबाले पावरात आला काय ना.
हम्म दोघं बी याच्यातच आले.
माझं लय झोप यायला आली.
आता काय करते, जाऊ दे आता झोप, मग काय करते इकडे जा आता. हम्म
तुम्ही झोप.
हम्म.